श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गजानन महाराजांचा प्रकट दिवस. गजानन महाराज जे आहेत ना, तर ते भरपूर घरामध्ये भरपूर जणांचे जे गुरु आहेत तर ते मानलेले आहेत. तर उद्या गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर गजानन महाराजांची कृपा आपल्यावरती प्राप्त व्हावी, आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून जावं, यासाठी आपल्याला घरामध्ये उद्या हे दोन शब्द जे आहेत तर ते बोलायचे आहेत. हे दोन शब्द कोणते आहेत ज्याने गजानन महाराज प्रसन्न होतील आणि घरामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा तुम्हाला उद्या काय करायचं आहे. आता गजानन महाराजांचा जर फोटो तुमच्याकडे असेल तर तुम्हाला एक छान वस्त्र एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती एक छान वस्त्र टाकायचं आहे, लाल कलरचं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर त्या फोटोला तुम्हाला त्या पाटावरती ठेवायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा सर्व अर्पण करायचं आहे. त्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत आणि एक छान तुपाचा दिवा, धूप दीप अगरबत्ती सर्व आपल्याला गजानन महाराजांना अर्पण करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला जर तुमच्याकडे गजानन महाराजांचे जे पोथी मिळते किंवा त्याला आपण ग्रंथ म्हणतो तर तो जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून त्याचा एक पाठ तुम्हाला करायचा आहे. आता ते जर नाही असेल तर मग तुम्ही फक्त घरामध्ये तुमचे जे काही तुमची गजानन महाराजांची तुम्ही सेवा करत असाल तर ती तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये हे दोन शब्द आता जे मी सांगणार आहे तर ते बोलायचे आहेत. हे जर शब्द आपण घरामध्ये बोललो किंवा त्यांच्या फोटोसमोर बसून जर आपण बोललो तर त्यांची कृपा, त्यांचा आशीर्वाद हा आपल्यावरती होत असतो. घरामध्ये तुम्हाला उद्या गजानन महाराजांचे जे स्तोत्र आणि मंत्र तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती लावून द्या. याने काय होईल की त्यांच्या कृपा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि त्यांची सेवा केल्याचं थोडंसं पुण्यसुद्धा आपल्याला मिळेल. आपल्या गुरुची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. बघा गुरुचरित्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की एक वेळेस ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु जर कोपला तर ईश्वर सुद्धा वाचवू शकत नाही. त्यामुळे गुरुची सेवा केल्यामुळे आपल्याला नेहमी आपल्या जीवनामध्ये भरभराट बघायला मिळत असते. आणि जर आपले गुरु जर गजानन महाराज असतील तर आवर्जून उद्याचा जो प्रकट दिन आहे तर तो आपल्याला साजरा करायचा आहे. भरपूर घरामध्ये सेवा करा, स्तोत्र आणि मंत्रांचं तुम्ही उद्या पठण करा.
त्यानंतर आता तुम्हाला हे सर्व झाल्यानंतर जे दोन शब्द तुम्हाला घरामध्ये बोलायचे आहेत ते म्हणजे गण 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 गणात बोते ह्या मंत्राचं तुम्हाला घरामध्ये पठण करायचं आहे. एकशे आठ वेळेस तुम्ही करू शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जितक्या माळ शक्य होईल तितक्या माळ उद्या गण गण गणात बोते या मंत्राचं तुम्हाला घरामध्ये पठण करायचं आहे. आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही आकांक्षा आहेत तर त्या तुमच्या गुरूंना तुम्हाला सांगायच्या आहेत. आता जरी मनामध्ये काही इच्छा आकांक्षा नसेल तरीही सेवा करा, कारण ज्या वेळेस आपण सेवा करतो तर त्यावेळेसच त्याचा मेवा आपल्याला मिळत असतो, हे लक्षात ठेवा. सेवा केल्यानंतर आपल्याला जीवनामध्ये कधीच कोणाकडे हात पसरवायची वेळ येत नाही. नेहमी आपले गुरु, आपला ईश्वर हे आपल्याला भरभरून देत असतात. तर नक्की उद्या गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी घरामध्ये हे दोन शब्द बोला आणि घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपवून टाका. त्याचबरोबर घरामध्ये गजानन महाराजांचं जे अस्तित्व आहे तर त्याचासुद्धा उद्या आपलं जर सेवा केली तर त्याचा अनुभवसुद्धा आपल्याला येऊ शकतो. जर आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल श्रद्धा असेल, विश्वास असेल तर त्याचा अनुभवसुद्धा नक्कीच आपल्याला येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.